Audio Jungle. Audio Jungle.
जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद.
शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे.
कापसाचा काळा बाजार थांबविला पाहिजे. मका खरेदी तात्काळ सुरू केली पाहिजे. सिंदखेडा येथे मका खरेदी केंद्र सुरू करावे. बिबट्याच्या दहशतीमुळे शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा सुरू करावा. अशा संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांच्या विविध मागण्या शासनाने त्वरित सोडवाव्यात, यासाठी शिवसेना उबाठा गटातर्फे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आणि आपली व्यथा मांडली. सिंदखेडा तालुक्यातील तापीकाठच्या शेतकरी विविध अडचणीत सापडला आहे. संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना शासनाने न्याय द्यावा व शेतकऱ्यांच्या मागण्या सोडवाव्यात, अन्यथा शिवसेना उबाठा गटातर्फे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी दिला. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्यासह छोटू पाटील, सर्जेराव पाटील, गिरीश देसले, ईश्वर पाटील, संभाजी देसले, प्राध्यापक मोतीलाल सोनवणे, राजेंद्र पाटील, अनिल वानखेडे, अभिमान वानखेडे, समाधान पाटील, भैया कोळी आदी शेतकरी, शिवसेनेचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
कापसाचा काळा बाजार चालू आहे. जिनिंगमध्ये CCI मार्फत कापूस घेतला जातोय, परंतु त्या ठिकाणी व्यापारीच जास्त फायदा उचलत आहे, कारण शेतकरी बांधवांना ऑनलाईन बुकिंग करणं, त्याचप्रमाणे स्लॉट काढणं हे जमत नाही आणि त्याच्यामुळे ते व्यापाऱ्यांना माल देऊन देत आहे कमी दरामध्ये आणि व्यापारीच त्या ठिकाणी फायदा उचलत आहे. म्हणून आम्ही जिनिंगला भेट दिली परवा आणि त्या ठिकाणी आमचं सगळं लक्षात आलं. आमची एक मागणी आहे की बुवा त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं असताना त्यांनी उतार, सातबारा उतारा आधार कार्डावरती, त्याच्यावरच त्यांची त्या ठिकाणी जिनिंगला CCIने खरेदी करावी. आणि त्याचप्रमाणे मका खरेदी केंद्र जे आहेत, म्हणजे फक्त नोंदणी सुरू आहे, परंतु अजून मका खरेदी झालेली नाही. मका खरेदी केंद्र शिंदखेडा आणि दोंडाईच्यामध्ये तात्काळ चालू करावं. त्याचप्रमाणे PM किसान योजनेचे जे पैसे आहेत ते अजून बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी आहेत, त्यांना पैसे मिळालेले नाही. त्याचप्रमाणे तापी काठावरती सप्टेंबर महिन्यामध्ये एक चक्रीवादळ आलं होतं आणि त्याच्यामध्ये तापी काठावरतील 8-9 गावांचं प्रचंड नुकसान झालं होतं आणि त्यावेळेस पंचनामे पण झालेले, पण त्यांना अजून भरपाई मिळालेली नाही आहे. आणि बिबट्याने कहर केलेला आहे, त्यामुळे जी शेतकऱ्यांना रात्रीची जी लाईट आहे ती दिवसाची द्यावी, अशा विविध मागण्यांसाठी आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना भेटायला आलो आहेत, निवेदन देणार आहेत. आज निदर्शने केले, अन्यथा यांनी जर आम्हाला न्याय दिला नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले नाही, तर आम्ही उग्र स्वरूपाचे आंदोलन उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने करणार आहोत.